ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. क्षत्रियाचे स्वभावज कर्म भाग एक. ओव्या आहेत आठशे छप्पन्न ते आठशे सदुसष्ट आणि गीतेचा श्लोक आहे त्रेचाळीसावा. ज्ञानदेव क्षत्रिय वर्णाच्या कर्माचे विवेचन करत आहेत.
श्लोक त्रेचाळीसावा. शौर्यं तेजो धृतिर्दाक्षम युद्धे चाप्यपलायनम दानमीश्वर भावश्च क्षात्रम कर्म स्वभावजम. शौर्य, तेज म्हणजे पाणीदारपणा, धैर्य, दक्षता, युद्धामध्ये परांगमुख न होणे, दातृत्व आणि ईश्वरभाव ही क्षत्रियाची स्वभावज कर्मे आहेत.
तरी भानू हा तेजे नापेक्षी जेवी विरजे का सिंहे ना पाहिजे जावळिया.
हा सूर्य प्रकाशाच्या बाबतीत दुसऱ्याची अपेक्षा करीत नाही अथवा सिंह जसा शिकारीच्या बाबतीत सोबतीची अपेक्षा करीत नाही.
ऐसा स्वयंभ जो जीवे लाठू सावाये वीण उद्भटू ते शौर्य गा जेथ श्रेष्ठू पहिला गुण.
तसा तो स्वभावतःच अंगाने जोरकस व सहाय्याशिवाय उत्कर्षास आलेला आहे. असा जो शौर्य नावाचा श्रेष्ठ गुण अर्जुना, तो क्षत्रियाच्या गुणातील पहिला गुण आहे.
आणि सूर्याचे नि प्रतापे कोडीही नक्षत्र हारपे ना तो तरी न लोपे सचंद्रीतीही.
आणि सूर्याच्या प्रकाशाच्या सामर्थ्याने कोट्यावधी देखील नक्षत्रे निस्तेज होतात, परंतु ती कोट्यावधी नक्षत्रे जरी चंद्रासह असली तरी त्यांच्याकडून तो सूर्य जसा निस्तेज होत नाही.
तैसेनी आपुले प्रौढी गुणे जगाया विस्मयो देणे आपण तरी न क्षोभणे कायसे नाही.
त्याप्रमाणे आपल्या सामर्थ्याने व गुणाने या जगाला चकित करून टाकणे व आपली इतर कशानेही चलबिचल होऊ न देणे.
जे प्रागल्भ्य रूप तेजा जी कर्मे गुण दुजा आणि धीर तो तिजा जेथीचा गुण.
ते पाणीदारपणा रूप तेज ज्या क्षत्रियाच्या कर्मात दुसरा गुण आहे व धीर हा त्याच प्रकृतीचा तिसरा गुण आहे.
वरी पडलिया आकाश बुद्धीचे डोळे मानस झाकी तव ते परियेस धैर्य जेथे.
आकाश कोसळून अंगावर पडले तरी देखील मनाकडून बुद्धीचे डोळे झाकले जात नाहीत, ते या क्षत्रिय कर्मात धैर्य होय. ऐक.
आणि पाणी हो का भलते तुके परिते जिनवनी पद्म फाके का आकाश उंची ये जिंके आवडे तयाते.
आणि पाणी वाटेल तितके खोल असो, परंतु त्या पाण्याच्या वर येऊन ते कमल विकासते व आकाश हे उंचीच्या कामी वाटेल त्याला जिंकते.
तेवी त्रिविधा अवस्था पातलिया जिनोनी पार्था प्रज्ञा फळतया अर्था वेज देणेचे.
त्याप्रमाणे अर्जुना नाना प्रकारच्या अवस्था प्राप्त झाल्या असता त्या जिंकून त्या नाना प्रकारच्या अवस्थांचे फळणारे अर्थ जे हर्ष, भय, शोकादी त्याचे बुद्धीने जे भेदन करणे असे जे बुद्धीचे स्थिर असणे,
ते दक्षत्व गा चोख जेथ चौथा गुण देख आणि झुंज अलौकिक तो पाचवा गुण.
ते चांगले दक्षत्व अर्जुना क्षत्रिय कर्मातील चौथा गुण आहे असे समज आणि लोकोत्तर युद्ध तो पाचवा गुण होय.
आदित्याची झाडे सदा सन्मुख सूर्याकडे तेवी समोर शत्रू पुढे होणे जे का.
ज्याप्रमाणे सूर्याच्या झाडाची फुले सदा सूर्योन्मुख असतात त्याप्रमाणे शत्रूपुढे नेहमी समोर होणे, शत्रूला कधीही पाठ न दाखवणे.
माहेवणी प्रयत्नेसी चुकविजे सेजे जैसी रिपू पाठी नैदिजे तैसी समरांगणी.
ज्याप्रमाणे गरोदर स्त्रीस तिच्या पतीने आपल्या अंथरुणावर येऊ देण्याचे हर प्रयत्न करून टाळावे त्याप्रमाणे युद्धभूमीवर असताना आपली पाठ शत्रूस दाखवण्याचे टाळावे.
हा क्षत्रिया चेया आचारी पाचवा गुणेंद्रू अवधारी चहू पुरुषार्थाशिरी भक्ती जैसी.
अर्जुना ऐक, धर्म अर्थादी चार पुरुषार्थांच्याही वरचढ अशी भक्ती ही एक पाचवी आहे. त्याप्रमाणे क्षत्रियांच्या आचारातील हा सर्वश्रेष्ठ असा पाचवा गुण आहे.
भगवंत क्षत्रियाचे कर्मे सांगताना म्हणतात की शौर्य, तेज, धैर्य, दक्षता, युद्धातून परांगमुख न होणे, दातृत्व व ईश्वरभाव ही सात क्षत्रियाची कर्मे आहेत. शास्त्रकारांनी यजन, वेदाध्ययन, दान व प्रजेचे संरक्षण अशी कर्मे क्षत्रियासाठी सांगितलेली आहेत. त्याला वेदाध्ययनाचा, यज्ञ करण्याचा, दान देण्याचा अधिकार आहे. फक्त यज्ञ करवून घेणे म्हणजे यजमान होणे, वेद शिकवणे आणि दान घेणे ही ब्राह्मणाची कर्मे क्षत्रियाला वर्ज्य आहे. त्या व्यतिरिक्त समाज संरक्षणाची जबाबदारी शास्त्रांनी त्याच्यावर टाकलेली आहे. भगवंतांनी क्षत्रियाची कर्मे म्हणून जी यादी दिली आहे त्यात शौर्य, तेज, धैर्य, दक्षता हे चार गुण आहेत व युद्धातून पलायन न करणे, दान व ईश्वर भाव ही तीन कर्मे आहेत. ज्ञानदेवाने भगवंतांचे वचन उदाहरणासहित स्पष्ट केलेले आहे. शौर्य शौर्य हा क्षत्रियाचा अंगभूत गुण आहे. त्यासाठी ज्ञानदेवांनी दृष्टांत दिले आहेत की प्रकाश हा सूर्याचा अंगभूत गुण आहे. प्रकाश देण्यासाठी त्याला कोणावर अवलंबून राहावे लागत नाही. किंवा सिंह, एकोहम सहायोहम कृशोहम परिच्छदः स्वप्नेप्येवं विधा चिंता मृगेंद्रस्य न जायते. मी एकटा आहे, असहाय्य आहे, मी कृश आहे, माझ्याबरोबर कोणी लवाजमा नाही, अशा प्रकारची चिंता सिंह स्वप्नात सुद्धा करत नाही. त्याला कोणाच्या मदतीची अपेक्षा नसते. शेकडो हत्ती आले तरी तो त्याच्यावर धावून जातो. त्याप्रमाणे उपजत धीटपणा व स्वयंभू असे शौर्य हा क्षात्रवृत्तीचा पहिला गुण आहे.
तेज. अपमान सहन न करणे असा तेज याचा अर्थ केला जातो. ज्ञानदेव तेज या गुणाचे वेगळ्या प्रकारे स्पष्टीकरण करतात. सूर्यासारखी तेजस्विता हा क्षत्रियाचा दुसरा गुण आहे. सूर्य उगवला की सर्व नक्षत्रे चंद्रासह लोप पावतात, पण सूर्य त्यांच्याकडून निस्तेज होत नाही. त्याप्रमाणे क्षत्रिय आपल्या सामर्थ्याने सर्व जगाला चकित करून सोडतो. कोणत्याही संकटाने त्याच्या मनाची चलबिचल होत नाही, असा पाणीदारपणा त्याच्या अंगी असतो. धृती. आकाश जरी कोसळले तरी मन व बुद्धी ज्या योगे स्थिर राहू शकते तो गुण म्हणजे धृती म्हणजेच धैर्य. दाक्ष. दाक्ष म्हणजे दक्षता, सावधानता. ज्यावेळी बुद्धी अस्थिर होते त्यावेळी ही दक्षता नाहीशी होते. तेव्हा सतत दक्ष राहण्यासाठी बुद्धी स्थिर असणे गरजेचे आहे. ज्ञानदेव हा गुण दोन दृष्टांतांनी स्पष्ट करतात. पाणी कितीही खोल असले तरी कमळ पाण्याच्या बाहेर येऊनच फुलते. तसा क्षत्रिय कितीही संकटे आली तरी त्यावर मात करतो. उंचीमध्ये आकाश कोणाला हार जात नाही, त्याप्रमाणे बुद्धी स्थिर ठेवण्यात क्षत्रिय कोणालाही हार जात नाही. हर्ष, भय, शोक असे बुद्धी अस्थिर होण्याचे नाना प्रसंग क्षत्रियावरही येतातच, परंतु तो सर्व प्रसंगी बुद्धी स्थिर ठेवतो असं ज्ञानदेवांनी स्पष्टीकरण केलेलं आहे. युद्धात अपलायन. धर्मयुद्ध करणे हे क्षत्रियाचे कर्म आहे. तो नेहमी शत्रूला सामोरा जातो. त्यासाठी ज्ञानदेव सूर्यफुलाची उपमा देतात. सूर्यफुले नेहमी सूर्याला सन्मुख असतात. सूर्य जसा पूर्वेकडून पश्चिमेला जातो त्याप्रमाणे ती आपले मुख वळवत असतात. क्षत्रिय सुद्धा त्या सूर्यफुलांप्रमाणे शत्रूला नेहमी सन्मुख असतो, कधी पाठ दाखवत नाही. गरोदर स्त्री जसे शेजवर घेण्याचे टाळावे त्याप्रमाणे क्षत्रियाने युद्धभूमीवरून पलायन टाळावे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष असे चार पुरुषार्थ म्हणजे पुरुषाने मिळवण्यासारख्या चार गोष्टी शास्त्रांनी सांगितल्या आहेत. त्याहून वरचढ पाचवी भक्ती आहे. त्याप्रमाणे युद्धातून पळून न जाणे हा क्षत्रियाचा पाचवा गुण आहे असं ज्ञानदेवांनी स्पष्टीकरण केलं आहे. क्षत्रियाच्या पुढील दोन गुणांचे ज्ञानदेवांनी केलेले स्पष्टीकरण आपण उद्या पाहू.